आता राहिलेलं नाही जात.
झालं काय?
जाती जातच गेले.
हा?
आता बी.
पाठीवरती बळ भावाचं, जात्यावरती ओवी बहिणीची असावी म्हणत होती.
हाय का? आणि
पण आताच्या काळामध्ये बहीण भावना लय अंतर पडला.
पुढे सरक रे.
किती जड असली तर
धरते का?
पोरं लाथा घालते बुटाचे.
पाहुणे गोड.
लय हात गळालाय माझा.
एखादी नणंद जर आली ना माहेरला, माझ्यासारख्या भाऊजाईनं नाक तोंड पहिलंच वळा आली माहेरला.
चल माझ्या संग तू पण.
काय आता आधार हजारला जायचा.
नाही का? नाही, म्हणले दुसरं नाही.
आल्याबरोबर म्हणून म्हणा, कुण्या गावचा हो, कुठं चालला, काय ओळख लवकर देऊ नाही.
हा. ओळख कशाची?
हा, म्हणून सांगायचं काय, सात गर्भवतीले माता तुला दयाली नाही, सात तुझे गर्भवतीले तवा दयाली नाही, आणि एका शिरासाठी ग माता किती कष्टी झाली. आहा, एका शिरासाठी ग माता बहु कष्टी झाली.
काय पटतंय का तुला?
एका शिरासाठी ग माता बहु कष्टी झाली, एका शिरासाठी ग माता. चला लावा माझा द्या कुटावर मनुबाई, आणि बसलेल्या मावल्याचा चुडा घ्यायचा काय आधार दिसत नाही, काय आधार दिसत नाही न हात पाये गळाले बाई, काय आधार दिसत नाही न हात पाये. सगळ्यांना दळांना पीठ भरी ते वाटीत, सगळ्यांना दळांना पीठ भरी ते वाटीत, धर्माचा पत्ता नाही न बसा तुम्ही शिंबूड चाटीत. धर्माचा पत्ता नाही न बसा शिंबूड. सर्दी झाली, सर्दी झाली, हिकाल्या तिकाल्या पाण्यानं, हिकाल्या तिकाल्या पाण्यानं, हिकाल्या तिकाल्या पाण्यानं सर्दी झाली.
सर्दी झाली काय? हा. ठीक आहे.
नाहीतर म्हणतात मलाच म्हणतात काय वर बापावर राग आला बाबा. हसून भाकर द्यायची नाही.